मुंबईतही भाजपनं धक्कातंत्राचा वापर केलाय. मुंबई उत्तरमधून विद्यमान खासदार गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कापण्यात आलंय. त्यांच्याऐवजी केंद्रीय मंत्री पियुष गोयल उत्तर मुंबईतून लढणार आहेत. तरीही आपण तणावातून मुक्त झालो, यापुढेही काम करतच राहणार अशी प्रतिक्रिया गोपाळ शेट्टी यांनी दिली आहे. मात्र गोपाळ शेट्टींच्या कार्यकर्त्यांनी कार्यालयाबाहेर गर्दी करत जोरदार घोषणाबाजी केली. नागपूरमधून नितीन गडकरींना तिकीट जाहीर झाल्यानंतर नागपुरात एकच जल्लोष करण्यात आला. भाजपच्या दुसऱ्या यादीत नितीन गडकरींचं नाव जाहीर झालंय. गडकरी तिसऱ्यांदा नागपुरातून लोकसभेची निवडणूक लढणार आहेत. पुण्यातून भाजपनं मुरलीधर मोहोळ यांना तिकीट दिलंय. मुरलीधर मोहोळ यांनी पुण्याचं महापौरपद भूषवलं होतं. आता मोहोळ खासदारकीसाठी लढणार आहेत. उमेदवारी घोषित झाल्यानंतर पुण्याच्या भाजप कार्यालयात त्यांचा सत्कार करण्यात आला. भाजपच्या दुसऱ्या यादीत दादरा नगर हवेलीसाठी कलाबेन डेलकर यांचं नाव घोषित करण्यात आलंय. विशेष म्हणजे पती मोहन डेलकर यांच्या निधनानंतर कलाबेन या शिवसेनेच्या तिकिटावर पोटनिवडणूक लढत दादराच्या पहिल्या महिला खासदार झाल्या होत्या. आता मात्र त्यांना भाजपनं तिकीट दिलंय, त्यामुळे ठाकरे गटासाठी हा धक्का मानला जातोय. बारामती लोकसभा निवडणूक लढवण्यावर विजय शिवतारे ठाम आहेत. त्यामुळे महायुतीतला हा तिढा सोडवण्यासाठी मुख्यमंत्री सरसावलेत. मुख्यमंत्र्यांनी विजय शिवतारे यांना फोन केलाय. आज त्यांना वर्षा बंगल्यावर भेटण्यासाठी बोलावलंय. आजच्या बैठकीत बारामतीबाबत तिढा सोडवण्यावर चर्चा केली जाणार आहे. बारामती लोकसभेच्या निवडणुकीत आणखी रंगत आली आहे. माजी आमदार विजय शिवतारे यांनी अपक्ष म्हणून बारामती लोकसभा निवडणूक लढण्याचा निर्णय जाहीर केलाय. सासवडमध्ये झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत एकमतानं याबाबत निर्णय घेण्यात आला.
तुमची क्रेडेन्शियल क्रेडेन्शियल संपलं.
शिवतारेंनी अजित पवारांविरोधात शड्डूच ठोकलेला नाहीये, तर विजय शिवतारेंनी अजित पवारांविरोधातील आपला सगळा राग जो आहे तोही बाहेर काढलेला आहे. अजित पवार उर्मट असल्याचा घणाघातही शिवतारेंनी केलाय. तर शिवतारेंचा हलकटपणा पाहिला अशी प्रतिक्रिया मिटकरी यांनी दिली आहे.
याला आवरा. आणि जर हा आवर आवरलाच जात नसेल तर याची अवकात.
एकीकडे विजय शिवतारे अपक्ष म्हणून बारामतीतून लढण्यावर ठाम आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज बारामती तालुक्याच्या दौऱ्यावर असतील. बारामती शहर आणि तालुक्यात अजित पवार आज तब्बल सात सभा घेणार आहेत आणि याच सभांमधून सुनेत्रा पवार यांची उमेदवारी घोषित होण्याची शक्यता आहे. विजय शिवतारे यांनी मागच्या वेळी चांगली मतं घेतली होती, आता परिणाम काय होतो ते बघू अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिली आहे. तर शिवतारे जिंकले तर आनंदच आहे अशी प्रतिक्रिया ठाकरे गटानं दिली आहे. मनसेला जय महाराष्ट्र केल्यानंतर पुण्यातील वसंत मोरे सध्या चर्चेत आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मोहन जोशी यांनी वसंत मोरे यांच्याशी चर्चा करत काँग्रेसमध्ये येण्याचा आग्रह केलाय. दरम्यान आपल्याला अनेकांच्या ऑफर येत आहेत, येत्या दोन दिवसात आपण भूमिका स्पष्ट करू असं वसंत मोरे यांनी म्हटलंय. सोशल मीडियावर पोस्ट लिहिण्यावरून अमित ठाकरे यांनी वसंत मोरे यांना समज दिली होती. सोशल मीडियावर कमी व्यक्त व्हा असं अमित ठाकरे बोलले होते, त्यामुळे मोरेंनी नाराजी व्यक्त केली. राज ठाकरे पंचवीस वर्षात असं कधीही बोलले नव्हते, मात्र अमित ठाकरे बोलले अशी खंत मोरेंनी व्यक्त केली आहे. यावेळी त्यांनी कुठल्याही ऑफरसाठी मनसे सोडली नसल्याचं स्पष्ट केलं.
मला
पुण्यात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रासने विरुद्ध धंगेकर बॅनरबाजी पाहायला मिळते. आमदार रवींद्र धंगेकर यांच्या वाढदिवसानिमित्तानं चौकात धर्मगर्जना प्रतिष्ठाननं मोठा बॅनर लावलाय, जो चोवीस तास पुण्यासाठी तोच दोन हजार चोवीस साठी असा उल्लेख त्यावर आहे. तर त्याच्या समोरच होय हे आम्ही केलं असा उल्लेख असलेला रासनेंचा फ्लेक्स लागलाय. कोल्हापूरचे शिंदे गटाचे खासदार संजय मंडलिक यांनी निवडणूक लढवणारच अशी भूमिका घेतली आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून उमेदवार बदलाच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. समरजित घाटगे कोल्हापुरातून लढणार अशी चर्चा आहे. मात्र मतदारसंघात विकास कामं केली आहेत. शिवसेनेच्या तेरा खासदारांना मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय, त्यामुळे मीच उमेदवार असणार असा विश्वास मंडलिक यांनी व्यक्त केलाय. मविआचं जागावाटप झालं नसतानाही संभाजीनगरमध्ये ठाकरे गटानं प्रचार कार्यालयाचं उद्घाटन केलं. चंद्रकांत खैरेंच्या हस्ते प्रचार कार्यालयाच्या ठिकाणी मंडप बांधून स्तंभपूजन करण्यात आलं. तब्बल दोन लिटर गोमूत्रानं जागा स्वच्छ करण्यात आली. ही जागा ठाकरे गटच लढवणार आणि जिंकणार असा विश्वास खैरेंनी व्यक्त केला. रावणाला शिवधनुष्य पेललं नाही तर मिंध्यांना कुठं पेलणार आहे अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर घणाघात केलाय. मोदींना दिल्लीत येऊ द्यायचं नाही हे देशभरातील शेतकऱ्यांनी ठरवायला हवं असं म्हणत ठाकरेंनी शेतकऱ्यांना साथ घातली आहे. उद्धव ठाकरे वाशिम दौऱ्यावर असताना कारंजा इथल्या प्रसिद्ध नृसिंह सरस्वती गुरु मंदिरात दर्शन घेतलं. मंदिर समितीकडून उद्धव ठाकरेंसाठी आशीर्वाद वेदमंत्र म्हणण्यात आले, तर गुरूंची मूर्ती भेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. वाशिममध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना एका चिमुकलीनं पाठिंबा दर्शवणारा फलक दाखवला. मंगरुळपीरमध्ये ठाकरेंचा ताफा आला असताना एका चिमुकलीनं उद्धव साहेब मी तुमच्या सोबत आहे असा फलक हातात घेऊन ती उभी होती. यावेळी उद्धव ठाकरे यांनी तिला जवळ बोलावत तिच्याशी संवाद साधला आणि तिचे आभार मानले. वाशिममध्ये काही समाजकंटकांकडून खासदार भावना गवळींचे बॅनर फाडण्यात आले. जागमाथा परिसरात उद्धव ठाकरे येण्यापूर्वीच दोन बॅनर फाडून टाकण्यात आले होते. मात्र निवडणुकीच्या तोंडावर हे फ्लेक्स फाडले की फाटले अशी चर्चा रंगली आहे. सांगली लोकसभेसाठी चंद्रहार पाटील यांनी शड्डू ठोकलाय. आपल्या बरोबर लढताना विचारानं लढा, दुसऱ्या कोणत्याही भानगडीत पडू नका, आपण कुठेच तुम्हाला आवरणार नाही आणि कमी पडणार नाही असा गर्भित इशारा डबल महाराष्ट्र केसरी आणि शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते चंद्रहार पाटील यांनी विरोधकांना दिलाय. तसंच उद्धव ठाकरे यांनी उमेदवारीबाबत शब्द दिल्याचंही चंद्रहार पाटील यांनी स्पष्ट केलंय. रत्नागिरी लोकसभेची जागा शिवसेना शिंदे गटाचीच असल्याचा दावा पुन्हा एकदा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलेला आहे. नारायण राणेंसोबत झालेली बैठक ही रत्नागिरीच्या जागेबाबत नव्हती असं सांगत ही जागा कुणाला द्यायची याचे अधिकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आहेत असं उदय सामंत म्हणाले.
केंद्रीय मंत्री कपिल पाटील शिर्डीतील साई चरणी नतमस्तक झाले. यावेळी साईंची आरती करत जनतेला समृद्धी मिळावी अशी प्रार्थना केली. या दरम्यान मोदींची गॅरंटी जनतेनं घेतली आहे, मोदींवर साईबाबांचा आशीर्वाद आहे असं कपिल पाटील म्हणाले. काळम्मावाडी धरणातून थेट पाईपलाईन योजनेची पाहणी करण्यासाठी खासदार धनंजय महाडिक फील्डवर उतरले. सतेज पाटील यांनी प्रयत्न करूनही ही योजना हवी तशी कार्यान्वित झाली नाहीये, त्यामुळे राजकीय विरोधक काँग्रेस आमदार सतेज पाटील यांना शह देण्याचा महाडिक प्रयत्न करतायत अशी चर्चा रंगतीये.